आपले खूप खूप स्वागत करत आहे. मुलांनो, ज्यावेळेस आपण उतार्याचे वाचन करत असतो त्यावेळेस उतार्यातील ज्या शब्दांचे अर्थ आपणास समजत नाही तेव्हा अशा शब्दाखाली रेषा ओढायची आणि त्या शब्दाचे अर्थ समजून घ्यायचे आहेत किंवा लिहून ठेवायचे आहेत. चला तर आजचा आपला उतारा क्रमांक 7 आहे. चला तर मुलांनो, आजच्या उतार्याचे वाचन आता आपण सुरू करूयात. मुलांनो, सगळ्यांना स्क्रीनवर उतारा दिसतोय? चला आपण आपला उतारा वाचनास सुरुवात करूयात. आपण नेत्रहीन व ज्येष्ठ नागरिक यांच्या अंतरंगात डोकावले पाहिजे. पहा मुलांनो, आपण नेत्रहीन म्हणजे अंध व्यक्ती व ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक म्हणजे वयाने मोठे असणारे किंवा वृद्ध व्यक्ती यांच्या अंतरंगात डोकावले पाहिजे, म्हणजे यांच्या मनाचा आपण विचार केला पाहिजे. नेत्रहीनांच्या अडचणी आपण समजून घेतल्या पाहिजेत. सुप्रसिद्ध समाजसेवक बाबा आमटे यांनी कुष्ठरोग्यांना नवीन जग निर्माण करून दिले. पहा मुलांनो, नेत्रहीनांच्या अडचणी आपण समजून घेतल्या पाहिजेत, हो की नाही? तसेच पहा, सुप्रसिद्ध समाजसेवक बाबा आमटे, बाबा आमटे माहितीत का मुलांनो सगळ्यांना? पहा मुलांनो, बाबा आमटे हे खूप मोठे समाजसेवक होऊन गेले आहेत. बाबांनी कुष्ठरोग्यांसाठी एक नवीन जग निर्माण करून दिलं. त्यांनी आनंदवनाची निर्मिती केली होती. जन्मलेल्या प्रत्येकाला, मग तो कुष्ठरोगी असोत किंवा अंध अपंग असो, त्या प्रत्येकाला आनंदाने जगण्याचा अधिकार आहे, हा बाबा आमटे यांचा विचार होता. त्यांनी कुष्ठरोग्यांना नवीन जग निर्माण करून दिले होते आणि त्यांना जगण्याचे नवीन सामर्थ्यही दिले होते. पहा मुलांनो, बाबा असे हे थोर समाजसेवक बाबा आमटे हे होऊन गेलेले आहेत. अशा प्रकारे निरनिराळ्या लोकांची सेवा करणे आपल्यालाही शक्य आहे. अशा प्रकारे निरनिराळ्या लोकांची सेवा करणे आपल्यालाही शक्य आहे. नेत्रहीन विद्यार्थ्यांना निरनिराळी पुस्तके वाचून दाखवणे. पहा मुलांनो, नेत्रहीन जे अंध व्यक्ती आहेत त्यांना निरनिराळी पुस्तके, वेगवेगळी पुस्तके वाचून दाखवणे, त्यांच्या परीक्षेच्या वेळी त्यांचे लेखनिक म्हणून काम करणे, ते जे विविध परीक्षा देतात त्यावेळी त्यांचे लेखनिक म्हणून आपण काम करू शकतो, म्हणून काम करणे, विज्ञान प्रदर्शन पाहण्यास व माहिती मिळवण्यास मदत करणे, त्यांच्यासोबत जाऊन विज्ञान प्रदर्शन पाहण्यास किंवा माहिती मिळवण्यास मदत करू शकतो.
संगणकाच्या कीबोर्डचा वापर करायला शिकवणे. संगणकाच्या कीबोर्डचा आपण त्यांना वापर करायला शिकवू शकतो. पहा आणखीन मुलांनो, शहरामध्ये रस्ता ओलांडण्यास किंवा वाहनामध्ये चढण्या उतरण्यासाठी नेत्रहीनांना व वृद्धांना मदत करणे. पहा, शहरामध्ये रस्ता ओलांडण्यासाठी किंवा वाहनांमध्ये चढण्यासाठी त्यांना उतरताना मदत करू शकतो. नेत्रहीनांना व वृद्धांना आपण अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे आपण त्यांना मदत करू शकतो. पहा, तसेच वृत्तपत्रातील त्यांच्या आवडीच्या मजकुराचे वाचन करणे व बातम्यांविषयी चर्चा करणे यापैकी आपल्याला जमणाऱ्या गोष्टी आपण करू शकतो. पहा मुलांनो, वृत्तपत्रातील त्यांच्या आवडीचे विषय, मजकूर आपण त्यांना वाचून दाखवू शकतो. त्यांच्याशी आपण वेगवेगळ्या बातम्यांविषयी चर्चा करू शकतो. यापैकी कुठल्याही गोष्टी आपल्याला जमणाऱ्या कुठल्याही गोष्टी आपण त्यांना गोष्टीतून आपण त्यांना मदत करू शकतो. चला तर मुलांनो, आपला आता उतारा वाचून झाला आहे, तर यावरील प्रश्न आता आपण पाहूयात. चला, आपला पहिला प्रश्न आहे, कोणाच्या मनात डोकवायला हवे? पर्याय क्रमांक ए लहान मुले, पर्याय क्रमांक बी ज्येष्ठ नागरिक, पर्याय क्रमांक सी डोळस माणसे, पर्याय क्रमांक डी आवडीची माणसे. चला तर मुलांनो, आपण पाहूया आता या प्रश्नाचं उत्तर. चला, इथे कमेंटमध्ये उत्तर यायला सुरुवात झाली आहे. दुर्वाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, आशिषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, प्रांजल अँड रावेशने उत्तर पाठवलं आहे बी, पर्याय क्रमांक बी, आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, आशिषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, पूर्वीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, श्रावणी आणि अनुष्काने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, आशिषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, आनमने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, स्वराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, अनुष्काने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. चला तर मुलांनो, सर्वांनी योग्य उत्तर पाठवलं आहे. सर्वांचे खूप खूप अभिनंदन. तर या प्रश्नाचे आपण उत्तर पाहूया. प्रश्न, कोणाच्या मनात डोकवायला हवे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ज्येष्ठ नागरिक.
चला तर मुलांनो, आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा, पुस्तके कोणास वाचून दाखवावीत? पर्याय क्रमांक ए डोळसांना, पर्याय क्रमांक बी नेत्रहीनांना, पर्याय क्रमांक सी मुलांना, पर्याय क्रमांक डी अशिक्षितांना. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आता आपण पाहूया. इथे उत्तर येण्यास सुरुवात झाली आहे. अनुषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, दुर्वाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, पूर्वीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, अनुष्का अँड श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, अनन्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, वेदश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, आशिषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, अमरने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी, आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. चला तर मुलांनो, आता आपण या प्रश्नाचे योग्य उत्तर पाहूया. पुस्तके कोणास वाचून दाखवावीत? ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नेत्रहीनांना. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नेत्रहीनांना. चला तर आता आपण पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न तिसरा, बाबा आमटे यांच्या व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्य. पर्याय क्रमांक ए नेत्रहीन, पर्याय क्रमांक बी राजकारणी, पर्याय क्रमांक सी उद्योजक, पर्याय क्रमांक डी बाबा आमटे यांच्या व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्य. चला तर आपण या प्रश्नाचे उत्तर पाहूयात. हो, इथे उत्तर येण्यास सुरुवात झाली आहे. वेदश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, आशिषने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, अनुष्काने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, अमरने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए, दुर्वाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. चला तर मुलांनो, आता या प्रश्नाचे आपण योग्य उत्तर पाहूया. चला तर आणखीनही इथे उत्तर येत आहेत. हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. चला तर मुलांना, या प्रश्नाचे उत्तर पाहूयात आपण. योग्य उत्तर, बाबा आमटे यांच्या व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्य समाजसेवक. बाबा आमटे हे कोण होते? समाजसेवक. चला तर मुलांनो, आजचा आपला उतारा. आता आपण पुढचा प्रश्न घेऊयात.
प्रश्न चौथा, नेत्रहीन म्हणजे? पर्याय क्रमांक ए ज्यांना दिसत नाही, पर्याय क्रमांक बी ज्यांना दिसते, पर्याय क्रमांक सी जे ज्येष्ठ नागरिक आहेत, पर्याय क्रमांक डी जे वृद्ध आहेत. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आता आपण पाहूयात. आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. अनुष्का आणि श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. वेदश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. पूर्वीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. दुर्वाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. अमरने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. चला तर मुलांनो, खरातने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. अनन्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आता आपण पाहूया. नेत्रहीन म्हणजे ज्यांना दिसत नाही, पर्याय क्रमांक ए. चला तर मुलांनो, आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा, पुढीलपैकी कोणता शब्द नेत्र या शब्दाचा समानार्थी नाही? पुढीलपैकी कोणता शब्द नेत्र या शब्दाचा समानार्थी नाही? पर्याय क्रमांक ए लोचन, पर्याय क्रमांक बी डोळा, पर्याय क्रमांक सी वेत्र, पर्याय क्रमांक डी नयन. पहा मुलांनो, प्रश्न नीट लक्षात घ्या. पुढीलपैकी कोणता शब्द नेत्र या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? चला तर इथे उत्तर येण्यास सुरुवात झाली आहे. आपण पाहूया. अनन्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. दुर्वाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. अनुष्का अँड श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. वेदश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. अनमने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. अमरने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. पूर्वीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. खूप छान मुलांनो. चला तर मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आता आपण पाहूया. आपल्याला प्रश्न विचारला होता, पुढीलपैकी कोणता शब्द नेत्र या शब्दाचा समानार्थी नाही? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वेत्र.
सर्वांचे खूप खूप अभिनंदन. खूप छान उत्तरे सर्वजण देत आहेत. सर्वांना खूप छान समजत आहे. चला तर मुलांनो, आजची आपली तासिका आता आपण थांबवूयात आणि उद्या परत याच वेळी पुन्हा भेटूयात.